चंद्रपूर मनपा निवडणूक रणधुमाळी या विशेष वार्तांकनाचा हा दुसरा भाग. महानगरपालिका निवडणूक झाल्यानंतर शहराच्या विकासासाठी कोणते मुद्दे राजकीय पक्षाच्या एजेंड्यावर असायला हवेत, हाच प्रश्न घेऊन दैनिक आधुनिक केसरी पुन्हा एकदा मैदानात उतरला आहे. प्रदूषणाचा वाढता विळाखा, पार्किंगचा गंभीर प्रश्न, महिलांसाठी अपुऱ्या सार्वजनिक सुविधा, ओपन स्पेसचं सौंदर्यीकरण आणि जिल्हा परिषद शाळांचं अद्ययावतीकरण हे मुद्दे केवळ चर्चेपुरते न राहता प्रत्यक्ष कृतीत उतरायला हवेत. शहरातील जाणकार व्यक्ती चंद्रपूरच्या भविष्यासाठी नेमकी काय अपेक्षा व्यक्त करतात, जाणून घेऊयात आधुनिक केसरीचे प्रतिनिधी प्राध्यापक श्याम हेडाऊ यांनी घेतलेला खास आढावा.
निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आधुनिक केसरी कालपासून एक वेगळं वार्तांकन घेऊन तुमच्यासमोर येते आहे. राजकीय कुरघोड्या बाजूला सारत किंवा आयाराम गयाराम प्रवृत्ती बाजूला ठेवत केवळ चंद्रपूर शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून शहरातल्या नागरिकांना नेमकं काय वाटतं आणि राजकीय पक्षांनी कुठले अजेंडे त्यांच्या अजेंडा कुठले मुद्दे त्यांच्या अजेंड्यावर घ्यावे या दृष्टिकोनातून दैनिक आधुनिक केसरी सातत्याने हे वार्तांकन करत राहणार आहे. आज आपण चंद्रपूरमध्ये सरदार पटेल महाविद्यालय या महाविद्यालयामध्ये आलेलो आहे. शहरातील एक नामवंत महाविद्यालय म्हणून ओळखलं जातं. या महाविद्यालयामध्ये जवळपास सहा हजार विद्यार्थी शिक्षण घेतले जातात आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे एक महाविद्यालय म्हटलं की त्या ठिकाणी उच्च विद्या विभूषित लोक त्या ठिकाणी असतात, डॉक्टरेट लोक असतात. त्यामुळे उच्च विद्या विभूषित प्राध्यापक वृंदांना शहराच्या निवडणुकीच्या अनुषंगाने समोर यावे असं वाटतं. या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. त्यासाठी आज चंद्रपूर नाही प्राचार्य डॉक्टर सर आणि काही प्राध्यापक वृंद आपल्यासोबत आहेत, त्यांचंही मत आपण या ठिकाणी जाणून घेऊ. शहर विकासाच्या दृष्टिकोनातून सुरू असलेल्या दैनिक आधुनिक केसरीच्या वार्तांकनामध्ये सरदार पटेल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर काटकर सर आज आपल्या सोबत समोर आहेत. सर, महानगरपालिकेचे इलेक्शन समोर आहेत, येत्या पंधरा तारखेला इलेक्शन होणार आहे. आपण गेल्या अनेक वर्षापासून चंद्रपूर शहरामध्ये राहत आहात. मला जाणून घ्यायला आवडेल की शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कुठले मुद्दे आपल्या समोर असावेत, राजकीय पक्षांच्या अजेंड्यावर असावेत?
चंद्रपूर शहराच्या विकासाच्या दृष्टीने प्रामुख्याने एक तीन समस्या मी आयडेंटिफाय केलेल्या आहेत. जसं सगळ्यात महत्त्वाची पहिली समस्या अशी आहे की इथे ट्रॅफिकची खूप मोठी समस्या आहे. कारण तुम्ही जर विचार केला की जटपुरा गेटवरून आपण सरळ गेलो आणि गांधी चौकातून परत जेव्हा आपण जटपुरा गेटमध्ये येतो तेव्हा तिथे दरवेळेस साधारणतः अकरा वाजताच्या दरम्यान इतकी मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे आणि तिथून जायला बराच वेळ जातो आपला. त्या दृष्टीने जटपुरा गेटला कुठेतरी मोठं करण्याच्या संदर्भात हे अतिशय महत्त्वाचं काम आहे. जरी आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाच्या अधीनस्थ हे सगळं येत असलं तरी पण त्याच्यावर लोकप्रतिनिधींनी चांगला मार्ग काढून ही वाहतुकीची समस्या सोडवली पाहिजे. त्याचप्रमाणे मार्केट एरियात किंवा अशा मोठ्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था कुठेही दिसत नाही, याच्याकडे सुद्धा लोकप्रतिनिधी लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरी समस्या, मी शिक्षण क्षेत्रामध्ये चौतीस वर्षापासून काम करतो. जर तुम्ही जिल्हा परिषद शाळेची परिस्थिती जर बघितली तर सगळ्या शाळा या मोडकळीस आलेल्या आहेत आणि जिल्हा परिषद शाळेचं स्टँडर्ड बिलकुल शिकण्यासारखं नाही. म्हणजे सामान्य माणूस सुद्धा आपल्या मुलाला त्या शाळेमध्ये शिकायला पाठवत नाही. त्यामुळे त्या शाळेचं इन्फ्रास्ट्रक्चर अतिशय सुंदर करणं, चांगलं करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि तिसरी समस्या म्हणजे शहरामध्ये ज्या ओपन स्पेसेस आहेत त्या ओपन स्पेसेसमध्ये एक काहीतरी चांगलं गार्डन करावं, जेणेकरून लोकांना तिथे मॉर्निंग वॉक करता येईल, बसता येईल, लहान मुलांना खेळता येईल. त्या ओपन स्पेसमध्ये आजूबाजूचे सगळे लोक आपल्या घरातला कचरा तिथे टाकतात आणि कचऱ्याचं साम्राज्य तिथे होतं आणि त्याचा सगळ्यांच्या आपल्या हेल्थवरती परिणाम होतो. त्यामुळे हे ओपन स्पेस कुठेतरी त्याचं सौंदर्यीकरण करणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या शहरामध्ये स्वच्छताही निर्माण होईल आणि आरोग्याला चांगलं असं वातावरण निर्माण होईल असं मला वाटतं.
धन्यवाद सर. अतिशय चांगल्या मुद्द्यांना सरांनी हात घातलेला आहे. एक प्राचार्य म्हटल्यानंतर जी शैक्षणिक क्षेत्रातली दूरदृष्टिकोन असावा लागतो तो म्हणा किंवा शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून म्हणा, अत्यंत चांगले मुद्दे सरांनी मांडले आहेत. एक मराठीचे प्राध्यापक डॉक्टर अनंत मल्लेलवार या ठिकाणी आहेत. सर, काय वाटतं?
सध्या चंद्रपूरची स्थिती पाहिजे तशी खरं सांगायचं म्हटलं तर आत्ताच काही वर्षा अगोदर चंद्रपुरामध्ये अनेक नळासाठी अनेक तोडफोड झालेली होती, अनेक गटार तयार गड्डे तयार झालेले होते. अशा परिस्थितीमध्ये ते गड्डे बुजवण्याचं काम न झालं असल्यामुळे अनेकांचे कंबरडे मोडले आहे, अनेकांच्या मानेचा त्रास इतका वाढलेला आहे. या संदर्भात कधीही चंद्रपूरकरांनी कधीच लक्ष दिलं नाही. अनेक समस्या चंद्रपुरात भेडसावत आहे. मग रस्त्याची समस्या असो, फुटपाथची समस्या असो, अनेक फुटपाथवर अधिक अतिक्रमण झालेले आहेत. ते अतिक्रमण हटवण्याचा प्रयत्न कधी ना महानगरपालिकेने केलेला नाही आहे. दुकानदाराला कधी नोटीस देण्याचा प्रयत्न कधी केलेला नाही आहे. हा जनतेचा रोष हा चंद्रपूरकरांनी ओढवलेला आहे. अनेक समस्या त्यात भेडसावताना मला दिसत आहे. एवढं बोलताय.
धन्यवाद सर. हा खरा महत्वाचा मुद्दा, शहराच्या मुख्य आणि दुसऱ्या मार्गावर, दोन्ही जे प्रमुख मार्ग आहेत त्या दोन्ही मार्गांवर अतिक्रमण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. दुकानदारांनी अतिक्रमण, फुटपाथ अतिक्रमण करून घेतलेलं आहे. सर, काय सांगाल या सगळ्या अनुषंगाने?
नाही, आता मला एक म्हणायचं होतं, मला एकच मुद्दा इथे मांडायचा होता. म्हणजे कसं असतं, मूलभूत सुविधा बऱ्यापैकी आहे, झालेल्या आहे, आधीपेक्षा बरे आहे रस्ते नाल्या वगैरे. पण विषय हा आहे की एकदा जर तुम्ही रस्ते नाले बनवले की त्याच्याकडे त्याच्या मेंटेनन्सकडे तुमचं दुर्लक्ष होतं. एखादं सौंदर्यीकरण केलं की त्याच्याकडे दुर्लक्ष होतं. काय होतं की जशी नो पार्किंगची गाडी चालतं महानगरपालिकेमध्ये, तुमचे व्हेकल उठू घेऊन जातात, त्याप्रमाणे महानगरपालिकेने एक अशी टीम नियोजित करायला पाहिजे की कुठे गड्डा पडला की तो लगेच बुजवायला हवा, कुठला सौंदर्यीकरणामध्ये कचरा झाला तर त्याचं क्लीननेस लवकर व्हायला हवं, कुठली नाली जर ओपन पडली असेल तर त्याला लवकर त्याला हे क-, म्हणजे त्याचं मेंटेनन्स करायला हवं. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. सौंदर्यीकरण होतं, रस्ते बांधले जातात, सगळं होतं, पण जेव्हा एखादी गोष्ट रिमेंटेनन्ससाठी असतं त्याकडे सगळ्यांचं दुर्लक्ष असतं. तर माझा मुख्यतः हा उद्देश आहे की रिडेव्हलपमेंट किंवा रिकन्स्ट्रक्शन हे व्हायलाच हवं, याच्यासाठी एक टीम नियोजित करायला हवी, हे माझं म्हणणं आहे.
चालेल.
धन्यवाद सर.
सर, या संपूर्ण अ, याच्यात आपण चाललो आहे, महानगरपालिकेचे इलेक्शन समोर आहेत, विकासाच्या दृष्टिकोनातून काय मुद्दे असाल?
नमस्कार. वैसे समस्याएं चंद्रपुर में तो बहुत सारी है, लेकिन अ, समस्या मेरे नज़र में सबसे पहली समस्या ये है कि वायु प्रदूषण, चंद्रपुर में सबसे ज़्यादा वायु प्रदूषण है और उसको अगर समाप्त करना है तो हमको अधिक से अधिक पेड़ लगाना पड़ेगा. हम ये कहते हैं कि एक पेड़ माँ के नाम, सिर्फ कहने से काम नहीं चलेगा, हमको उसको कम इनटू प्रैक्टिस, हमको वो लगाना भी पड़ेगा. हम आज पेड़ लगाते, फोटो खिंचाते, बढ़िया फोटो आ जाते, पेपर में मजा आता है, लेकिन देखते बाद में कि वो पेड़ सही में कहाँ तक जीवित रहता है. तो मैं चाहता हूँ कि अधिक से अधिक पेड़ लगाए और उसको जैसे हम अपने बच्चों का भरण पोषण करते हैं वैसे ही उस पेड़ का भी भरण पोषण करना चाहिए. और जितने ज़्यादा पेड़ लगाएंगे उतनी ज़्यादा हमारे चंद्रपुर में गर्मी की समस्या कम हो जाएगी, क्योंकि विदर्भ में सबसे ज़्यादा गर्मी अगर पड़ती है तो चंद्रपुर में पड़ती है. Thank you, thank you very much.
Mike दोस्त. हे खरं आहे की चंद्रपूर हे अतिशय उष्ण शहर आणि तितकंच प्रदूषित शहर म्हणून ओळखलं जातं आणि म्हणून प्रदूषणाचा मुद्दाही तितकाच गांभीर्याचा आहे.
मैं बोलूं पहले?
राजकीय पक्षांनी सुद्धा या गोष्टीवर विचार करणं गरजेचं आहे. आज चव्हाण मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, अ, एक महिला एक महिला के तौर पर आप क्या अ, बताना चाहोगे कि शहर में सुविधा के उपलक्ष्य में आपको क्या अपेक्षित है?
मेन तो मैं ये बताना चाहूँगी कि अ, चंद्रपुर शहर में ना प्रॉपर टॉयलेटरी सुविधा नहीं है, क्योंकि हम कभी भी अगर मार्केट में गिन जाते हैं तो महिला के लिए अ, ये बहुत ज़रूरी है, बहुत आवश्यक है कि एक टॉयलेटरी चाहिए. और दूसरी बात मैं ये बताना चाहूँगी कि अ, जो इंटीरियर जगह है वहाँ पे स्ट्रीट लाइट्स अवेलेबल नहीं है, तो वहाँ पे ज- हम रात में मतलब नौ बजे के बाद बाहर निकल नहीं सकते और जिसकी वजह से और वहाँ पे स्ट्रीट डॉग्स भी बहुत सारे हैं, तो उसका भी हमको थोड़ा सा प्रॉब्लम फेस करना पड़ता है. तो और अ, मैं और एक बात ये भी रखना चाहूँगी कि अ, मेरी विनती है कि आप एक चंद्रपुर में ना एक ऐप ओपन करो जहाँ पे मीन्स लोगों को जो भी प्रॉब्लम्स है वो ऐप के जरिए वो अपनी बातें रख सकते हैं. धन्यवाद.
काफी अच्छा सुझाव है मैडम, thank you. Madam, क्या कहना चाहेंगे आप?
जैसे कि मैं बताना चाहूँगी कि हमारे जो चंद्रपुर के रोड की हालत है वो बहुत ज़्यादा ही ख़राब है. जैसे हम देखते हैं कि जटपुरा से लेकर हम जिला परिषद के आगे तक जाते हैं, वहाँ पर रोड की हालत बहुत ही ज़्यादा ख़राब है. उस पर नहीं क्या सरकार ने ध्यान देना चाहिए, क्योंकि नहीं क्या उसके वजह से बहुत लोगों को कमर में दर्द हो रहे हैं, बहुत ही प्रॉब्लम हो रही है. और जैसे कि मैडम ने बोला है कि हमें कॉमन टॉयलेट, जैसे कि हम कहीं जाते हैं, जैसे रास्ते पे जाते हैं उनको नहीं क्या बहुत सारी और भी होती है, प्रॉब्लम्स लेडीज को, तो वो सब पर नहीं ध्यान देकर सरकार ने कॉमन टॉयलेट वगैरह बनाने चाहिए.
महिलांच्या सार्वजनिक शौचालय किंवा उतरीघरापासून तर रस्त्यांच्या असलेल्या मधातल्या खड्ड्यांपर्यंत, एवढंच नव्हे तर शैक्षणिक क्षेत्रातल्या विविध उपक्रमांबाबत आणि प्रत्येक एरियामध्ये असलेल्या ओपन स्पेसचा सुद्धा मुद्दा या ठिकाणी प्राचार्यांनी मांडलेला आहे. मॅडमच्या म्हणण्यानुसार स्ट्रीट लाईट अनेक अंतर्गत भागामध्ये आजही शहरामध्ये नाही. भटक्या कुत्र्यांचा प्रश्न मध्यंतरी येतो, तोही प्रश्न मोठ्या प्रमाणात आज येतो आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जे राजकीय पक्ष आपापला वेगवेगळा अजेंडा तयार करतात त्यांनी हे विकासाचे मुद्दे आपल्या अजेंड्यावर घ्यावे आणि ज्या ज्या उभं नगरसेवकांना उमेदवार म्हणून उभं राहायचं आहे त्यांनी सुद्धा या सगळ्या गोष्टीकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं. याकरता दैनिक आधुनिक केसरी विकासाच्या मुद्द्यांना घेऊन हे वार्तांकन करत आहे.
आज मतदार केवळ घोषणा ऐकत नाहीत, तर ते विकासाचा आराखडा देखील पाहतात. त्यामुळं राजकीय पक्ष असो की निवडणूक लढवू इच्छिणारे उमेदवार, नागरिकांच्या या अपेक्षांकडे गांभीर्यानं पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
चंद्रपूरमध्ये प्राध्यापक श्याम हेडाऊ, निखिल गुट्टेवार यांच्या.